राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला असून तो मराठा आरक्षणासाठी सकारात्मक आहे. येत्या 20 फेब्रुवारीला त्यासाठी विशेष अधिवेशनही बोलवण्यात आलंय. तत्पूर्वी कुणबी दाखले वाटपच्या प्रक्रियेला वेग आलाय. नगरमध्ये विशेष मोहीम राबवून कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप सुरू करण्यात आले.
माननीय राज्य शासन, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय अहमदनगर यांनी कुणबी प्रमाणपत्र जे आपल्याला सुलभतेने वितरण करण्याचे राज्य शासनाचे निर्देश आहेत, त्या अनुषंगाने एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीने स्टॅम्प अँड रजिस्ट्रेशन डिपार्टमेंटमध्ये नोंदणी विभाग, शालेय शिक्षण विभाग आणि महसूल विभाग यांच्याकडे जे महसुली अभिलेखांवर कुणबी जातीच्या नोंदी होत्या, सर्व प्रमाणपत्रे आम्ही ती शोधलेली आहे.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक तांबे, अहमदनगर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.